इकडे बघा, खरगोनीमध्ये बघायला भेटतंय. एम पीचा व्यापारी हा अं, जो ब- जोडे आणत असतो खरगोनीमध्ये हा आहे. हे बघा, बाबा पाहत आहे का तुम्ही? पाहत आहे. कुठलं गाव बाबा तुमचं?
सडावा अमळनेर तालुका.
सडावण, अमळनेर तालुका. बरं, काही मागितले का नाही अजून?
मागे साठ हजार मध्ये.
साठला मागितले. ते काय म्हणताय?
नव्वद.
नव्वद म्हणताय. बरं, दाताला कसं काय ते पहिलं पूर्ण झाले का? करदाते. मित्रांनो, बाबांनी साठला मागितले, ते नव्वद म्हणताय, करदाते. अं, वाटतं बाबा येतील सत्तर पंच्याहत्तरपर्यंत येतील अशी अपेक्षा आहे वाटते मला. आणि घडेल सौदा असं वाटतंय. खरगोनीमध्ये बैल आहे, मस्त क्वालिटीचे बैल आहे. तुम्ही क्या ये व्यापारी तुम्हारी है? नहीं.
मैं कल से आपको देना पड़ेगा.
इथला आठ दिन नाही राहतो, दोन दिन राहते बस.
मेरा गुरुवार का बाजार है, कल शाम को पाँच चार बजे पैसे दे देना.
एक काम करा बा, आठ लिहिल्या का दिन भर.
हाँ.
चल.
बोल. ध्यान देख के बोलो काका.
बरोबर आहे.
पिचासी देना, अस्सी ने पाँच दे देना. तो उधार भी देना, फुल गारंटी लेना नहीं.
शंभर तीन नाही का?
बोलता का? क्या बोला तुमने? पिचासी बोल दिया मैंने. बाबा पैंसठ, एक लाख पाँच बोला था बाबा को, पर लेने वाले तो कम होता है. याद नहीं पारा कर रहे बाबा तो.
नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीचा तुम्हाला मी धुळ्यामधील बैल बाजार दाखवणार आहे. धुळा हा उत्तर महाराष्ट्राचा जिल्हा असून हा बाजार दर मंगळवारी भरतो. या बाजारात तुम्हाला सगळ्याच जातीचे बैल बघायला भेटतील, जसं गावरानी असेल, माळवी असेल किंवा मग खिल्लार वगैरे असेल, अ, त्याच्यानंतर अजून खरगोनीमध्ये असतील, सगळेच बैल तुम्हाला बघायला भेटतील. तर बाजार वगैरे मित्रांनो हा किमतीच्या दृष्टीने स्वस्त आहे आणि क्वालिटीच्या दृष्टीने देखील खूप योग्य आहे. अ, म्हणजे जे आपले छोटे शेतकरी असतात किंवा अ, कमी भूधारक जे शेतकरी असतील त्यांच्यासाठी खूप बेस्ट असा बाजार आहे. आणि आपण जास्तीत जास्त शेतकऱ्यांचे बैल दाखवण्याचा प्रयत्न करू, अ, जेणेकरून तुम्हाला शेतकऱ्यांचे बैल घ्यायला भेटतील, अ, चांगल्या गॅरंटीचे जुपणीचे असतील ते. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पासष्टला मागितले, पासष्टला,
तो पैशान काही वांधू नाही.
पासष्ट हजार, सिक्स्टी फाईव्ह. हा सांगतोय पंच्याऐंशी, एटी फाईव्ह सांगतोय. मध्यस्थी याने काहीतरी केलं आता समजेल. वाटतं सत्तर पंच्याहत्तरपर्यंत, बहात्तर असं होईल, पण सत्तरच्या वरच होईल असं वाटतंय मला.
आवरे सोनावर पारोला रोड पर चौडुकुरा आपण मार धड खाटली पर पठे की तेरो काम ने जागेत थे टेंशन नहीं रिकेलला पैसा निकाल.
माहिती वर ले बोल आप दे फिर मैं बोला से बोल लू
धंधे की मांगो काका, मेरे को भी नहीं मिला.
बोल ले पूछ ले मेरे को ये सब
चला कर लो, बेल का एक रुपये मिस्टेक है, मैं मालिक बैठा
बाबा देंगे ना रे, नहीं देंगे तो बाबा भी जाएंगे, तुम भी जाओ.
क्या क्या ले रहा आखिरी,
है.
आपको कौन सी दलाली खाने?
क्या ले रहा आखिरी?
इक्यासी हजार दे दो, बोलो.
अरे इक्यासी ने सत्तर ने पंचहत्तर मत कहो, एक भाव किला
इधर बोल सत्तर की, इधर बोल
काय से तुमको बोलूं नहीं,
वो इधर अंदर आ.
छोड़ देना नहीं म्हणजे जाते दादा
अंदर नहीं होगा काका, नहीं होगा. और धंधे
नाही मित्रांनो, सत्तरच्या अंदर नाही होत म्हणे, पण झालं असतं सत्तर.
साडे देखील माग राहिला रे
क्या बोला काय बोला तुम्हार
काय क्या रो
पासष्टला मागता येते, सत्तरच्या अंदर व्हायला पाहिजे, होईल सत्तरपर्यंत होऊन जाईल.
ये गावात डुकरू मा धडा नहीं बटरो तेरो गाव छे सणावन पैसा वहाँ पड़ेला सणाइले वो बुड्ढा
देऊन दिलंच वाटतं याने सत्तर सत्तरपर्यंत, पण काय झालं नाही.
उसका गाव सणावन छे.
येईल तर वापस येतील ते.
कोई वहां जाके खड़ा रखे.
अरे एक.
चला इकडे जाऊ. भाऊ शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
कुठलं गाव?
आजंत आजंत शिंदखेडा.
आजंद, तालुका शिंदखेडा. बरं, काय किंमत सांगतो जोडीची?
पंच्याऐंशी हजार पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार. बरं, लागली बाजारात काही मागणी?
नाही अजून.
नाही का अजून? बरं, कामाची गॅरंटी सगळी?
हो सगळी.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
सत्याऐंशी सहासष्ट पंचेचाळीस पंच्याहत्तर झिरो तीन.
सत्याऐंशी सहासष्ट पंचेचाळीस पंच्याहत्तर झिरो तीन. तुमचं नाव?
किरण बाळू पाटील.
किरण बाळू पाटील. ठीक, चला अजून इकडे जाऊ आपण. मोबाईल नंबर बताए क्या? मोबाईल बताओ.
तिरानवे निन्यानवे बहत्तर उन्नीस
त्र्याण्णव नव्याण्णव बहात्तर एकोणावीस.
हाँ इक्यासी
आगे इक्यासी. कहाँ के हो?
सेंधवा
सेंधवा. क्या नाम?
आसाराम.
आसाराम. ठीक है, अभी लोगों ने सबने देखा है, पासठ तक मांगे है, तूने इक्यासी बोला है. अगर किसी को लगेगा तेरे से कांटेक्ट करेंगे, कोई वांदा नहीं. चला भाऊ, कुठलं गाव? हा, बडणं, तालुका शिंदखेडा.
भडणं भडणं शिंदखेडा.
काय किंमत? एक लाख वीस हजार. दाताला भाऊ?
करदार
करदात. कामाची बोली सगळी? बरं, लागली बाजारात काही मागणी?
मागलेला पंचेचाळीस.
कशी मागताय? पंच्याऐंशी. आपण शेतकरी ना? मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर
सत्तर अठ्ठावीस ब्याण्णव बारा हा सतरा.
अठ्ठावीस ब्याण्णव बारा सतरा
काय नाव?
चालू.
कालू भाऊ. कालू भाऊ मोबाईल सामने बी अन्य म्हणा दादा. बघा बाजार कसा भरलेला आहे. बाजार चांगला भरतो, क्वालिटीच्या हिशोबाने किमती योग्य असतात, काय टेन्शन नाही. तर चला जाऊ इकडं पहिलं आता.
जोडी शेतकऱ्याची की व्यापाऱ्याची?
शेतकरीची दादा.
शेतकऱ्याची. कुठले?
हा, मेहून भरायची.
मेहून बाराची. काय किंमत सांगताय?
हा, या- यांचे नव्वद हजार रुपये.
नव्वद.
हा.
दाताला पूर्ण का?
हा, पूर्ण आहेत.
कामालाही पूर्ण आहे का?
हो, एकदम गरीब बैल आहे.
गरीब बैल आहे का?
हा, लहान पोरांच्या मुलांच्या हातात द्या तुम्ही, काही टेन्शन नाही.
काय टेन्शन नाही.
हो.
चालते. काय लागली का बाजारात मागणी?
हा, मागतायत.
किती?
सत्तर पासष्ट ला मागतायत.
काय अपेक्षा आपली?
ऐंशी पंच्याऐंशी हा पक्ष आहे.
ऐंशी पंच्याऐंशी अपेक्षा. मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस त्रेसष्ट पंधरा साठ.
नव्याण्णव बावीस त्रेसष्ट पंधरा साठ. तुमचं नाव?
आबा चिंदा साळुंके.
आबा शिंदा साळुंके.
मोहन मारे.
मिळून बरं चालतं.
एकदम गरीब बैल आहे दाखायचा.
हो हो. बाबा कुठलं गाव? चांद. बरं, काय किंमत सांगता? पन्नास हजार रुपये किंमत सांगताय. बरं, कामाची बोली सगळी? बरं, लागली बाजारात काही मागणी?
चाळीस हजार रुपये.
बरं, चाळीसची मागताय. आपली काय अपेक्षा आहे? बरं, मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर तोच नंबर.
नाही का? तोच नंबर, यांचाच नंबर का? हो हो, ठीक आहे.
चांद्याची.
चला इकडं
कसं काय पाहायचं
यूट्यूब. दादा कुठलं गाव?
शिरपूरचे दादा.
शिरपूरचे. व्यापारी काय? व्यापारी. बरं, काय किंमत सांगताय?
यांचे एक दहा.
एकदा. मित्रांनो, शिरपूरचे व्यापारी यांची एकदा किंमत सांगताय. दादा, या कुठल्या जातीमध्ये? नागोरमध्ये का? बरं, एक लाख दहा किंमत सांगताय. बरं, लागली का भाऊ बाजारात काय मागणी?
लागली, सत्तर पंच्याहत्तर ला मागताय.
बरं, काय अपेक्षा आहे आपली?
नव्वद.
नव्वदची अपेक्षा आहे. मित्रांनो, सत्तर पंच्याहत्तरला मागितली, नव्वदची अपेक्षा आहे. बैल मागून पुढून सगळं दाखवतो. बघा बैल. कुठले कुठले बाजार करता?
शिरपूर आणि व एक धुळ्याचा बस.
धुळं. बरं, मोबाईल नंबर सांगा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी झिरो दोन पंचेचाळीस सत्तेचाळीस सत्तेचाळीस.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी झिरो दोन पंचेचाळीस सत्तेचाळीस. तुमचं नाव?
सचिन पाटील.
सचिन पाटील. एका जोडी काच?
एक जोडी आहे.
बरं, ठीक आहे. मित्रांनो, ही देखील जोड शेतकऱ्यांची आहे, खिल्लारमध्ये बघायला भेटेल. दाताला बहुतेक पूर्ण असावी असावी म्हणजे असं असेलच. भाऊ, कुठलं गाव? बडणे. तुम्ही बडण्याचेच का? काय किंमत?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार. दाताला पूर्ण बैल? कामालाही पूर्ण आहे का?
पूर्ण गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी राहील. बरं, काय किंमत म्हणले? पंच्याऐंशी पंच्याण्णव. काय लागली का बाजारात मागणी? कशी? एकाहत्तरला. काय अपेक्षा आहे मग आपली?
सोडून दे नव्वद पर्यंत.
नव्वदपर्यंत. पंच पंच्याऐंशी सांगताय तुम्ही का पंच पंच्याण्णव सांगताय? नव्वदपर्यंत सोडणार. ठीक आहे.
आम्हाला फुल गॅरंटी.
मारक्या बश्या उसपट्या सर्व.
सर्व.
मोबाईल नंबर शहाण्णव झिरो चार त्र्याहत्तर झिरो दोन बासष्ट.
शहाण्णव झिरो चार त्र्याहत्तर झिरो दोन बासष्ट.
तुमचं नाव?
आकाश पाटील, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे.
आकाश पाटील. चालतं. तर चला इथं आता आपण जमील शेठ आणि अखिल शेठ धुळं बैल बाजारातील प्रसिद्ध व्यापारी आहे. झापी शेठ झाला त्यांचं गाव आहे. शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
किती बैल आहे?
बैल आहे पंधरा सोळा.
पंधरा सोळा आहे. बरं, काय सांगता यांचे काळ्या मोराचे?
यांचे एक्क्याण्णव हजार सांगायचे.
एक्क्याण्णव.
पंचे हा कर्जा पंच्याहत्तरला द्यायचे.
दाताला पूर्ण का? पंच्याहत्तरला द्यायची. काय लागली का मागणी?
हा मागून राहिले पाच सहा अडुसष्ट.
मार्के आबाशा सगळी गॅरंटी राहील ना?
सगळी गॅरंटी राहील.
बरं.
म्हातारा माणूस धरले तर ते वेगळे वेगळे.
हां, इकडे ही जोड इकडे त्याचा फायनल अठ्ठावीस.
अठ्ठावीसला द्यायचा, अठ्ठावीस फायनल. हा बत्तीसला फायनल.
हा बत्तीसला फायनल.
हा बी बत्तीसला फायनल.
हा बी बत्तीसला फायनल. ही जोड
ती जोडीची सांगायचे पंच्याण्णव, एक्क्याऐंशीला फायनल देईल.
सांगायचे पंच्याण्णव, एक्क्याऐंशीला फायनल. एकदम बघा गावरान जोडी.
कमी किंमत काही कमी नाही, दहा हजार जास्त सांगायचे आणि मग उतरायचे.
तसं नाही.
तसं काम नाही, काय द्यायचे आज देऊन टाकायचे कमी.
बरं,
शेतकरी खुश व्हायला व्हायला.
जोड मस्त ती ना शिंगडी, एक नंबर शिंग गावरान बैल.
हो एकदम गावरान बैल आहे. हो चालायची बी गॅरंटी.
गावरान बघायला नाही भेटत. बघा जोड गावरानमध्ये एक सारखी शिंगडी.
दोन दिवस आहे बाबा, चालून बघा. दोन मिनिटं बसा होता का टाकून आपले काय जास्त टाइम नाही लागो आपले.
तर इकडे व्यापारी दिसत आहे, यांचा सौदा चालू आहे. तर जोडी बघा, माळवी जोडी आणलेली आहे. हो सेठ नमस्कार.
नमस्कार.
कितने बैल आज?
आता दहा बैल आहेत.
दहा बैल आहे का?
हा,
बरं, कुठले तुम्ही?
आरावे गाव आहे आपलं खुद्द.
आरावे गाव आहे का?
हा
बरं, दहा जोड्या, दहा बैल म्हणजे पाच जोड्या आहे का?
हा, हिची पंच्याहत्तर हजार सांगतो.
काय सांगता जोडीची किंमत? पंच्याहत्तर सांगता.
हा
बरं, कामाची बोली सगळी?
हा, सगळी गॅरंटी, मारक्या व शौसपट्याची गॅरंटी राहील.
सगळी गॅरंटी.
जे आपल्या ओळखीने राहतील त्यांना आपण उधारही देऊ आणि जे ओळखीचे नाही बुवा एखादा वगैरे माणूस पाहिजे आपल्याला, काय काय टेन्शन नाही.
उधार देऊ, बरोबर. मग दिवसभर झोपून तरी होऊन जाईल, हा ना? हो,
चालायला पण सगळी मारक्या व शौसपट्याची गॅरंटी राहते.
गॅरंटी.
हा
बरं, काय लागली का याला मागणी?
हा, याला मागतायत अठ्ठावन्न एकोणसाठची माग.
कशी मागताय? बरं, काय अपेक्षा आपली याच्यात?
आपली पासष्ट हजार फायनल आपली.
पासष्ट हजार. अजून कोणती जोडी?
ही जोडी आहे.
ही जोडी हिची पंच्याहत्तर सांगता.
हा, हिची पंच्याहत्तर सांगतो. हा, बासष्ट त्रेसष्टला मागणी होते.
हां,
हिची पण फायनल पासष्टच्या वरती अपेक्षा आहे.
पासष्ट. मित्रांनो झाल्या जोडीचा सौदा झाला. हा कितण्यामध्ये झालंय? चला. हा दादा, आवाज नाही जात त्यांना. केवढ्यात घेतली? केवढ्यात घेतली? सत्तरले. मित्रांनो बोललो होता ना सत्तरमध्ये होईल, झाला सत्तरमध्ये. हां, तशा अजून बाकी
बाकी काय नाही, हे इकडचे तीन बैल आहेत.
एक तीन का?
हा, एक अर्धात आहेत, यांचे साठ हजार म्हणतोय.
यांचं काय सांगता? हां, साठ हजार म्हणता.
हा, सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस ला मागणी होते, पन्नासच्या वरती अपेक्षा आहे.
हो हो, पन्नासच्या वरती अपेक्षा. बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नव्वद एकवीस चाळीस दहा चौवेचाळीस दहा चौवेचाळीस.
नव्वद एकवीस चाळीस दहा चाळीस चाळीस.
सचिन धनगर,
सचिन धनगर. तुमचं गाव कुठलं म्हणले?
आरावे गाव आहे चिमठाण्याजवळ.
चिमठाण्याजवळ आरावे गाव आहे, तालुका शिंदखेडा.
ओके.
चालेल.
चला, अशोक पुंडलिक पाटील, मंगरूळ, आंबणेहून आलो आहे आम्ही.
मंगरोडचे आम्हाला आले का?
हो, मग हो, जोड्या घ्यायला.
जोड्या घ्यायला आले का? बरं, पाहिला बाजार वगैरे छान आहे बाजार.
पाहिला बा, एकदम छान आहे. हो, सत्तर ऐंशी हजारपर्यंत एक किमती चांगल्या बरं.
बरं, चांगला किमतीत पाहिला. आता बघा सत्तर हजार एवढा मोठा बैल जोडी दिली खरगोणीमध्ये. हे बघा मित्रांनो, पाच पाच हजारसाठी तो सौदा त्यांचा सुटला होता. बोललो तो ही जोडी विकली दिली लगेच.
अरे हो जाएगा, सौदा हो जाएगा, लेके आ जाना.
सत्तरला झाला.
ला भी देना दे दो पक्का.
अं, वाड्यावाला दिसत आहे ते. वाड्यावाल्याचे कामाचे पण एक नंबर बैल आहे. वजन वाढायला बेक्का बेनं पक्का लागेल त्याला. शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती बैल आहे आपल्याकडे?
सोळा.
सोळा बैल आहे. बरं, काय किंमत सांगता जोडीची?
एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार.
हं.
दाताला कसे आहेत?
चार दात, दोन दात.
चार दात, दोन दात. दोन इकडचं आहे का तिकडचं आहे?
तिकडचं.
तिकडचं दोन, इकडचं चार आहे.
हं.
गाड्या वखर चालेल?
सर्व कामाला चालू आहे, गाड्या.
बरं, अं, मारक्या बशा काही?
मार्क्या बसेल.
दोघे हांडू दिसत आहे.
हां.
गरम असतील थोडे.
हां.
बरं, इकडे?
हे एक दहा.
एक दहा. दाताला?
करदाते.
करदाते.
हं.
बरं, कामाला सगळं ओके?
ओके.
ठीक इकडं
हे करदाते, एक वीस सांगा.
यांचे? एक लाख वीस सांगायला.
हां. हां हां, एकदम सर्व कामाची बोली.
करदाते हा. कामाची बोली सगळी? चालतं, ठीक आहे. इकडे?
हे करदाते.
एक करदाते. यांचं?
एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार.
हां, कमी जास्त होते.
हा सौदा होऊन जाईल कमी आहे, फक्त सांगायच्या किमती आहे.
हां हां हा चार दाते.
हा सिंगल आहे का? चार दाते.
हां.
याचं काय सांगता?
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार.
हां.
बरं, इकडे?
हे सहा सहा दाते.
हे सहा सहा आहे.
हं.
यांचं काय सांगता?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार.
हं.
इकडे?
यांचे बी पंच्याण्णव हजार.
यांची पंच्याण्णव हजार. दाताला हे करतात?
हां. तो सहा दहा ते अकरा दहा ते.
बरं, इकडे हा एकटा आहे का मग?
हं. हां, सहा दहा ते.
सहा दहा ते.
हां.
बरं, याचं?
पंचावन्न हजार सहा.
पंचावन्न हजार रुपये. हे बी आपले?
हां.
आपले पूर्ण मार्केटमध्ये मोठी धावण असते शेट हा सगळ्यांपेक्षा.
हां, सर्व पण.
याचं काय सांगता?
यांचे सांगायला नव्वद हजार.
नव्वद हजार.
हं.
चाल, दाताला पूर्ण?
हां.
कामाला पूर्ण असतो.
हां.
ठीक आहे. ये हे बी आपले?
हे बी आपले जण. हां.
बदला सदलाचे का?
हां.
बरं, यांचं काय सांगता?
सांगायला साठ हजार.
साठ हजार का? होऊन जाईल समोर आल्यावर?
हं. होऊन जाईल कमी जास्त.
चालेल. सगळ्या कामाची गॅरंटी राहील बैलांच्या.
गॅरंटी.
वडक असल्यावर झोपून अं, उधार आणि नसल्या तर झोपून देशाल?
उधार. झोपून जाईल.
चालतं, ठीक.
झोपून पैसे.
झोपून पैसे. मित्रांनो, हे दावण किरण भाऊ चौधरी यांचीवाली आहे. काय किंमत आहे? काय किंमत आहे शेट यांची?
यांचे सांगायला एक लाख साठ हजार.
एक लाख साठ हजार. दाताला करतात का?
करतात तुम्ही.
कामाची बोली सगळी?
सर्व कामाची बोली. बाई माणसाचं सोडायची बोली.
मार्क्या पाहिजे. बरं, हां, इकडे शेट?
त्यांची एक लाख पाच हजार.
एक लाख पाच हजार. हे दाताला पूर्ण असतील हा?
करतात ते.
करतात आहे का?
हे इकडे
हे बी करतात.
हे बी करतात ते कामाची सगळी बोली.
सगळे सगळे काम.
काय भरायची?
एक लाख पंचवीस हजार.
एक लाख पंचवीस हजार. समोर आल्यावर कमी होऊन जाईल.
कमी जास्त कमी.
मोबाईल नंबर किरण भाऊचा देऊ का?
हा, गेलं किरण.
ठीक आहे मित्रांनो, किरण भाऊ गडा गडावर गेलेले पायी पायी. केवढा दिला तो?
पहिले एकदम गरीब आहे.
पंचेचाळीस दिला का तो? हा बघा, पंचेचाळीस दिला आहे. म्हणजे जोड आले असेल तर नव्वद पंच्याऐंशी जोड बसली ती. जी कुठली जोड आवडेल त्याचा स्क्रीनशॉट तुम्ही त्यांना पाठवा. कुठलं गाव? आरवी. शेतकरी. बरं, काय किंमत सांगताय?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर. खरगोणीमध्ये तुमची का? दाताला पूर्ण असतील ना?
हा, पूर्ण.
कामाला पूर्ण आहे का?
काही कुठं बी झोपा त्याला.
सगळं मार्क्या बाशा उसपट्या हा घ्या पुढे घ्या, काय टेन्शन नाही.
काहीच नाही त्याला. चल.
हे बघा, बैल अंगावरती चांगले आहेत. काय बोलले किंमत तुम्ही? पंच्याहत्तर. काय लागली का मागणी?
मागलं ते पंचावन्न हजारला माग.
कशी? पंचावन्नला मागताय. आपली काय अपेक्षा आहे?
आपले पैसा हजार.
पासष्टची अपेक्षा आहे. मोबाईल नंबर सांगा.
नंबर सांग ना.
ऐंशी दहा छत्तीस सव्वीस अठ्ठ्याहत्तर. तुमचं नाव? नाना पवार. तुमच्या ओळखीचे असल्यावर उधार द्या, दुसऱ्याला उधार देऊ नका. हां, म्हणजे चॅनलमध्ये तुम्हाला कोणी फोन केला तर तुमच्या ओळखीच्या माणसाला उधार द्या फक्त. हां, माझ्या नाव उधार द्यायचे नाही कोणाला. हां, आपण या पट्ट्यामध्ये उभं नाही तर सगळे बाकी थोडेफार पावरा व्यापार दिसत आहेत शिरपूर सेंधवा साईडचे. हे बघा, जोड्या वगैरे चांगला आणतात, लांबून आणतात ते जोड्या वगैरे. हा नेहमी येतो तिकडचा तो. विचारलं ना, काय किंमत आहे?
पिचासी.
पंच्याऐंशी. दांत में कितने?
करदात पूरे
कर दाते. काम की बोली सब?
सब.
मंगे कुछ?
मांगे.
कहाँ तक?
बासठ के.
पासष्ट के. मित्रांनो, पंच्याऐंशी सांगताय, पासष्टला मागितले म्हणे. असो. Mobile number?
Double नऊ दोन दो छः पाच एक छः दो उधर तीन आठ आठ आठ
डबल नऊ हां दोन सहा पाच एक छे दो का दो तीन पाच आठ क्या आठ ना? ठीक है ठीक है,
सब जाते फिर चौड़ी होती क्या रे मास्टर, यूट्यूब पे आके कौन सा तीर मार दिया और आके खिलाड़ी बेल लेके मेरे
चलो ठीक आहे मित्रांनो.
बैल बाजार
हे कसं असतात, हे अनपढ असतात, त्यांना एवढं माहीत नाही यूट्यूब काय आहे काय नाही.
त्याला अजून माहिती नाही यूट्यूबचं पॉवर काय, लोक कसं काय येतं एवढं लांबून लांबून बाजाराला, शिकलेले नसतात तर माहीत नसतं. तर इकडे हे पण दिसू राहिले. नंतर हो हो ना, हे गावरानी बैल दिसत आहे. भाऊ कुठलं गाव? हा सीताने.
सीताने सीताने
बरं, काय किंमत सांगताय?
साठ हजार साठ हजार.
हा साठ हजार. कामाची बोली सगळी राहील. लागली बाजारात काही मागणी?
पंचावन्न झाले ना.
पंचावन्न झाली. बरं, मग जवळ राहा अटकलंय मग.
हा
मोबाईल नंबर सांगा, कोणाला सांगतो.
सांगा सांगा
मोबाईल नंबर सांगा तुम्हाला. एक्क्याण्णव पंचेचाळीस एक्क्याण्णव
एक्क्याण्णव अठ्ठावन्न चोवीस सदतीस अठ्ठ्याऐंशी.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न चोवीस सदतीस अठ्ठ्याऐंशी. तुमचं नाव?
प्रेमसिंग राजपूत.
प्रेमसिंग राजपूत. वयस्कर का बैल थोडे?
नव्हे.
द्या याचा फरू द्या पहिला.
हे बघा इकडे पण दिसतं.
हे पहिले हा
भाऊ कुठलं गाव तुझं?
सीतानाचा आहे.
ते बी सीतानाचे. बरं, काय किंमत?
सत्तर हजार किंमत सांगितली.
सत्तर सांगताय,
छप्पन मागितली ती.
छप्पनला मागते. चाल, तोच नंबर का?
हा, तोच नंबर आहे.
चालतं, ठीक आहे. मित्रांनो, जसं आपण किंमत विचारतो, किंमत विचारल्यानंतर व्यापारी असं शेतकरी असं सांगता की एवढ्या मागितले गेलेले, ते त्यांनी कितीला मागू द्या, तुम्हाला नवीन सुरुवात करावी लागेल. तुमची नजर जिथं तिथपर्यंत मागायचं, त्यांच्या मागण्यावर किंवा सांगण्यावर जायचं नाही. भैया व्यापारी, व्यापारी कुठलं गाव?
हा या हातनूर बनलो हातनूर
हां, हातनूर. कुठलं हातनूर?
शिंदखेडा तालुका.
शिंदखेडाजवळचं. बरं, जोडी ही काही ही जोडी काय किंमत सांगताय?
ही जोडी हिची पन्नास हजार,
पन्नास हजार रुपये. बरं, आणि याचे काय सांगताय?
हिचा अठ्ठावीस हजार.
याचे अठ्ठावीस हजार. कामाची बोली सगळी दाताला पूर्ण असतील ना?
सगळी हो पूर्ण.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
एक्क्याण्णव पंचेचाळीस अकरा बारा झिरो सहा सहा.
एक्क्याण्णव पंचेचाळीस अकरा बारा झिरो सहा. तुमचं नाव?
योगेश ब्राह्मणे.
योगेश ब्राह्मणे. क्यों आहे नहीं क्यों दिया नहीं मेरा?
उधार बोल रहे, उधार कौन देगा इनको? गाड़ी को जोत के पैसे दो बोल रहा.
अच्छा चलो ठीक आहे. मित्रांनो, नवीन आहे, से सेंधवा साईडचा आहे म्हणून तो उधार देऊ शकत नाही. तर हा व्यापारी आहे, जोड्या चांगला आणतो नेहमी. जसे बघायला भेटते तुम्हाला जोडी चांगली.
नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार. काय ऑफर आहे?
एक एक्कावन्न.
एक एक्कावन्न.
हा
अच्छा, दोन मिनटं दादा. असं
करदात आहेत
करदाते एक लाख एक्कावन्न हजार आहे करदाते. काम कामाची बोली सगळी.
पुरी गॅरंटी.
बरं, काही लागली का बाग मागणी बाजारात?
मागताय पंच्याण्णव पर्यंत मागताय.
दादा नमस्कार. पंच्याण्णव पर्यंत मागताय.
हा
आपली काय अपेक्षा आहे?
एकवीस.
एकवीस. मोबाईल नंबर सांगा.
ब्याण्णव सव्वीस
ब्याण्णव सव्वीस
एकोणनव्वद चौऱ्याऐंशी ब्याण्णव.
एकोणनव्वद चौऱ्याऐंशी ब्याण्णव. काय नाव भाऊ?
प्रवीण.
प्रवीण. गाव?
नखान.
नका. मित्रांनो, आता इथून डायरेक्ट पेरणीपर्यंत न राम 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 पेरणीपर्यंत बाजार टाईट राहतील. आता माल खूप येईल, कस्टमर बी खूप येतील. हे व्यापाऱ्यांच्या दावणीत काही. हे बघा खिल्लारमध्ये, हे बघा बाजार एवढा भरलेला आहे. पेरणीपर्यंत बाजार टाईट राहतील. नंतर परत काहीतरी पोळा नंतर का पोळा अगोदर मा मार्केट थोडे स्लॅक होतात. नमस्कार. हे बघा, म्हणजे भरपूर क्वालिटीचे बैल येतात आणि किंमत लय भारी इथं. किंमत जास्त उडाव उडाव काही नाही विषय. हे बघा.